जातोय आणि आपण पाहतोय की सगळे बोर्ड जे आहेत ते लावलेले आपल्याला पाहायला मिळते आणि खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर हिंदीची सक्ती जी आहे ती करू नये अशा प्रकारचे म्हणणं आहे. आपण जर पाहिलं तर हे जी आर जे आहेत ते सध्याच्या घडीला जाळलेले आहेत आणि हे जी आर जाळून हा सगळा निषेध केला जातोय. आपल्यासोबत धनंजय दळवी जे की या सगळ्या विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. धनंजय, ते अशा पद्धतीने तुम्ही आंदोलन करताय, नेमकं काय साध्य करायचंय, काय होईल यातून?
आम्हाला या ठिकाणी राज्य शासनाने हा जो जी आर काढलेला आहे सोळा एप्रिल रोजी, या जी आरला आम्ही विरोध करतोय. या जी आर आम्ही फाडलेला आहे. हा जी आर फाडून आम्ही या ठिकाणी त्याची होळी केलेली आहे, कारण हा जी आर हा महाराष्ट्रावरती, मराठी माणसावरती आणि मराठी भाषेवरती अन्यायकारक आहे. आज उद्या महाराष्ट्रामध्ये मराठी हद्दपार करायचा यांनी कट रचलाय. उद्या इथे अशी चर्चा करायला लागेल काही दशकानंतर की येथे मराठी माणूस राहत होता, येथे मराठी माणूस राहत होता असे बोर्ड लावायला लागतील, कारण मराठी अस्ताची सुरुवात या जी आर पासून चालू होतीये. हे आम्ही सहन करणार नाही. या मराठीची गळचेपी सहन करणार नाही. या महाराष्ट्रद्रोही सरकारला आम्ही घो घोडा लावू.
ते त्यांच्या भूमिकेवरती ठाम राहिले तर मात्र तुमची भूमिका काय राहील?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि आमचे अध्यक्ष सन्माननीय अमितसाहेब ठाकरे यांनी आम्हाला स्पष्ट आदेश दिलेत, जोपर्यंत हे हा निर्णय मागे घेतला जाणार नाही तोपर्यंत आम्ही संघर्ष करत राहणार आणि हा संघर्ष याच्यापेक्षा तीव्र असेल. एकाही हिंदी भाषेचं पुस्तक प्रिंट होऊन देणार नाही महाराष्ट्रामध्ये.